कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभागात स्वातंत्र्य दिन उत्साहात संपन्न. पद्मशाली शिक्षण संस्था संचलित कुचन प्रशाला कनिष्ठ महाविद्यालय व व्यवसाय शिक्षण विभाग येथे देशाचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मशाली शिक्षण संस्थेचे उपाध्यक्ष माननीय प्राचार्य श्रीनिवास कोंडे होते. तर या प्रसंगी संस्थेचे विश्वस्त नागनाथ श्रीरामदास, श्रीनिवास गड्डम यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रमुख उपस्थित मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी राष्ट्रगीत व महाराष्ट्र गीताचं गायन करण्यात आलं व विद्यार्थ्यांकडून तिरंगा प्रतिज्ञा म्हणून घेतली. प्राचार्य माननीय युवराज मेटे यांनी स्वागत व प्रास्ताविक केलं. प्रशालेचे सहशिक्षक संजीव बोरला यांनी सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या देशभक्ती गीताचं सामूहिक गायन करून घेतलं. याचवेळी आर एस पी संचलनाद्वारे ध्वजाला मानवंदना देण्यात आली. शहरस्तरीय कुस्ती स्पर्धेत प्रथम क्रमांक आलेल्या व पुणे विभागीय शालेय कुस्ती स्पर्धेसाठी निवड झालेल्या सोहम भोसले, विराट चौगुले, विठ्ठल भोसले, राजवीर दोरकर या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. मान्यवरांच्या शुभहस्ते विविध विषयावरील भित्तीपत्रकांचं अनावरण करण्यात आलं. यातून स्वातंत्र्योत्तर भारताची प्रगती, ए आय म्हणजे काय, त्याचे फायदे तोटे कोणते, तसेच इतर शैक्षणिक, वैज्ञानिक व राष्ट्रीय विषयांची माहिती विद्यार्थ्यांना मिळते. त्यानंतर देशाबद्दलचे आपले विचार विद्यार्थ्यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले. त्याचप्रमाणे काही हिंदी व तेलुगू देशभक्तीपर गीतावर विद्यार्थ्यांनी नृत्याविष्कार सादर केले. विद्यार्थ्यांमध्ये देशभक्ती व शिस्त यांचा संस्कार करणारी माझा देश माझा अभिमान ही छोटीशी नाटिका विद्यार्थ्यांनी सादर केली. यावेळी संपूर्ण वातावरण देशभक्तीमय बनलं होतं. स्वातंत्र्य दिनाची आठवण म्हणून मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रातिनिधिक स्वरूपात कुचन प्रशालेचे नवनियुक्त विद्यार्थी प्रतिनिधी समर्थ खेमकर व विद्यार्थिनी प्रतिनिधी साक्षी भटकर व आज ज्यांचे वाढदिवस आहेत त्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. अध्यक्ष समारोपात प्राध्यापक श्रीनिवास कोंडी यांनी विविध उपक्रमांचं कौतुक केलं व स्वातंत्र्य दिनाचं महत्त्व तसेच तिरंगा ध्वजाचे डिझाईन तयार करण्यात पद्मशाली समाजाचे पूर्वज पिंगळी व्यंकय्या यांचा सहभाग होता, याचा आम्हाला सार्थ अभिमान असल्याचं सांगितलं. उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले यांनी आभार मानले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सांस्कृतिक विभाग प्रमुख कविता गेंगाणे यांनी केलं. या प्रसंगी उपप्राचार्य अनिल निंबाळकर, उपमुख्याध्यापक मधुकर धर्मसाले, पर्यवेक्षक दत्तात्रय मेरगू, मल्लिकार्जुन जोकारे, पर्यवेक्षिका प्रणिता सामल, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग व विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. Varun financial services S B U mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या तीन वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार Association of Mutual Fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या अठरा वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील चव्वेचाळीस वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेलं आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगलं रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय. प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त वरुण financial services, S B U mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक ब्याण्णव सव्वीस अडतीस ब्याण्णव ब्याण्णव. शाखा नंबर एक, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा नंबर दोन, S B U mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.